श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवंताची स्वारी उद्धवाला अमूल्य असं जीवनाचं तत्वज्ञान सांगतीये. उद्धवाच्या निमित्ताने श्रोते हो, तुमच्या माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ज्ञान जे भगवंतानी प्रतिपादन केलंय, या ज्ञानाचा उपयोग आपण निश्चितच आपल्या कल्याणासाठी करून घेऊया. श्रोते हो, शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, भगवंत सांगतायत, या जगामध्ये उद्धवा कर्म करणारा, त्यांची सुखदुःख भोगणारा मनुष्य प्राणी हा संपूर्णपणे परतंत्र आहे. अशा पराधीन प्राण्याला कोणता विषय सुख देऊ शकेल? तो कायम विषय उपभोगामध्ये राहतो खरी, पण मला सांग की सुख निर्माण व्हावं यासाठी कर्म केलं, सुख मिळेलच असं नाही. आणि हो, कर्म दुःखदायक करतोय पण त्याला दुःख मिळेलच असंही नाही. का? कारण फळ देणं हे संपूर्णपणे पराधीन, हे त्याच्या स्वाधीन नाहीच. कर्माचं कर्म करणं स्वाधीन आहे, पण कर्माचं फळ मात्र त्याच्या स्वाधीन नाही. न देहिनां सुखं किंचित विद्यते विदुषामपि तथाच दुःखं मूढानां वृथाहंकरणं परम. या जगामध्ये असं दिसतं, उत्तम कर्म करू जाणणाऱ्यांनाही सुख मिळतंच असं नाही, आणि कर्म न जाणणाऱ्या मूर्खांनाही दुःख भोगावं लागतं असं नाही. अशा स्थितीमध्ये कर्मामुळे सुख मिळवण्याचा अहंकार व्यर्थ आहे. म्हणजे सुखासाठी आम्ही कर्म करतोय म्हणजे सुख मिळतंच आहे असं अजिबात नाही. जरी सुखदुःखांची प्राप्ती आणि नाश कसा होतो हे एखाद्याने जाणलं तरीसुद्धा मृत्यू केव्हा येईल, तो कसा टाळावा हे तर खात्रीने कुणालाही माहिती नाही.
वधस्थानाकडे नेल्या जाणाऱ्या माणसाला ज्याप्रमाणे कोणतीही भोग सामग्री संतुष्ट करू शकत नाही, ज्याला मारणार आहेत, ज्याचा वध करणार आहेत, त्याला कितीही वेगवेगळ्या पद्धतीने सुख देण्याचं ठरवलं किंवा त्यांनी सुखी व्हायचं ठरवलं तर शक्य नाही. राजा, त्याचप्रमाणे मृत्यूजवळ असणाऱ्या माणसाला कोणताही पदार्थ किंवा कामना सुख देऊ शकत नाही. या लोकाप्रमाणेच परलोकसुद्धा सदोषच आहे. तिथे सुद्धा स्पर्धा, असूया, पुण्यक्षीण होणं आणि नाश पावणं हे सर्व आहेच. जशी पुष्कळ कष्टाने केलेली शेती एक तर अतिवृष्टी किंवा अनावृष्टी यांसारख्या संकटांनी नष्ट होती, त्याचप्रमाणे परलोकासाठी केलेल्या प्रयत्नात विघ्न येतात, ते प्रयत्नही विफल होतात. जर कोणतंही विघ्न निर्माण न होता चांगल्या तऱ्हेने यज्ञ आदींचं अनुष्ठान पूर्ण झालं तर त्यामुळे परलोकाची प्राप्ती कशी होते ते तुला सांगतो. राजा, इष्ट्वेह देवता यज्ञै स्वर्लोकं याति याज्ञिकः. यज्ञ करणारा पुरुष यज्ञांचे द्वारा देवतांची आराधना करून स्वर्गात जातो आणि तिथे आपल्या पुण्यकर्मांच्याद्वारे प्राप्त केलेले दिव्यभोग देवांप्रमाणे भोगतो. त्याच्या पुण्यानुसार त्याला एक तेजस्वी विमान मिळतं आणि त्यातून अप्सरांच्या बरोबर मनोहर वेश घेऊन विहार तिथे केला जातो. तेव्हा गंधर्व त्याच्या गुणांचं गायन करतात. त्याच्या इच्छेनुसार जाणाऱ्या आणि घंटांच्या माळा लावलेल्या विमानातून तो देवांच्या विहारस्थळांमध्ये अप्सरांसह आनंदाने क्रीडा करीत असता आपण लवकरच इथून खाली भूतलावर पडू याचे त्याला भान राहत नाही. जोपर्यंत त्याचं पुण्य शिल्लक आहे तोपर्यंत तो स्वर्गात मौज मजा करतो. पुण्य संपलं, त्याची इच्छा नसतानाही कालगतीनुसार त्याला पुन्हा मृत्यू लोकावरती यावं लागतं. राजा, जर एखादा मनुष्य दुष्टांच्या संगतीत सापडून अधर्माने वागू लागला किंवा आपल्या इंद्रियांच्या अधीन होऊन स्वच्छंदपणे वागू लागला, कंजूषपणे वागू लागला, लोभी झाला, स्त्रीलंपट झाला किंवा प्राण्यांना त्रास देऊ लागला आणि शास्त्रविधानाच्या विरुद्ध पशूंचा बळी देऊन भूत प्रेतांची उपासना करू लागला तर त्याला त्याच्या इच्छेविरुद्ध घोर अंधकारमय नरकात जावं लागतं. कर्माणि दुःखोदकर्माणि कुर्वन् देहेन तैः पुतः सकाम कर्मांचं फळ दुःखच आहे. जो जीव शरीरामध्ये अहंता ममता धरून त्याप्रमाणे कर्म करतो त्यांची फळ भोगण्यासाठी त्याला पुन्हा जन्म घ्यावाच लागतो. मृत्यू लोकामध्ये मर्त्य जीवाला अशा स्थितीत काय सुख मिळणार आहे? एक कल्पपर्यंत आयुष्य असणाऱ्या लोक आणि लोकपाल यांना माझे भय, दोन परार्ध आयुष्य असणाऱ्या ब्रह्मदेवाला सुद्धा माझ्यापासून भय आहे. सत्व, रज आणि तम हे तीन गुण इंद्रियांना त्यांचे कर्म करण्यासाठी प्रवृत्त करतात आणि इंद्रिय कर्म करतात. जीव अज्ञानाने इंद्रियांनी केलेल्या कर्मांशी संबंध जोडून कर्मांची फळं भोगू लागतो. जोपर्यंत शरीर आदीमध्ये मी माझंपणाचा अभिमान आहे तोपर्यंत आत्म्याच्या अनेकत्वाचा भ्रम नाहीसा होत नाही. जोपर्यंत हा अज्ञानमूलक भ्रम नाहीसा होत नाही तोपर्यंत तो जीव परतंत्रच आहे आणि परतंत्रच पुढे राहणार आहे. राजा, जोपर्यंत जीवाला पारतंत्र्य जाणवतं तोपर्यंत ईश्वराचं वाटणारं भय कायमच आहे. जो अशा प्रकारे गुणांच्या विळख्यात सापडून राहतो त्याला शोक आणि मोह होतच असतात. उद्धवा, काल आत्मा गमो लोक स्वभावो धर्म एव च इति मां बहुधा प्राहुर गुणव्यक्तीकरे सती. जेव्हा मायेच्या गुणांमध्ये क्षोभ होतो तेव्हा काल, आत्मा, वेद, लोक, स्वभाव आणि धर्म अशा अनेक रूपांनी नावांनी मीच एकटा ओळखल्या जातो. हे ऐकल्यावरती उद्धवानी हात जोडले आणि उद्धव म्हणायला लागला, राजा, गुणेषु वर्तमानोपि देहजेष्वन पावृतः गुणैर्न बध्यते देहि बध्यते वा कथं विभो कथं वर्तेत विहरेत कैर्वा ज्ञायेत लक्षणैः किं भुञ्जितोत विसृज्ये श्छयितासीत याति वा. बद्ध किंवा मुक्त पुरुष कसा असतो, कसा वागतो, तो कोणत्या लक्षणांनी ओळखला जातो, काय खातो, मलत्याग आदी कसं करतो, झोपतो कसा, बसतो कसा आणि चालतो कसा? हे अच्युता, एतदच्युत मे ब्रूहि प्रश्नं प्रश्नविदांवर नित्यमुक्तो नित्यबद्ध एक एवेति मे भ्रमः. माझा प्रश्न आहे देवा, प्रश्नाचं मर्म जाणणाऱ्यांमध्ये आपण श्रेष्ठ आहात, म्हणून एकच आत्मा अनादी गुणांच्या संबंधामुळे नित्यबद्धही आहे आणि मोक्ष नित्य असल्यामुळे नित्यमुक्तही आहे. या परस्पर विरोधी दिसणाऱ्या गोष्टींमुळे मला संशय उत्पन्न झाला आहे की तुम्ही आत्मा एकच आहे म्हणता, तोच एक आत्मा बद्ध आणि तोच एक आत्मा मुक्त, असं कसं होईल मग? जर आत्मा एकच आहे, अनेकत्वाने तो दिसतोय, तरी सुद्धा त्याचं कर्म एकच पाहिजे ना? मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. शुकाचार्य म्हणतात, राजा, हा प्रश्न ऐकल्यावर भगवान म्हणायला लागले, राजा, बद्धो मुक्त इति व्याख्या गुणतो मे न वस्तुतः गुणस्य माया मूलत्वान न मे मोक्षो न बंधनम. आत्म्याला बद्ध किंवा मुक्त म्हणणे सुद्धा माझ्या अधीन असणाऱ्या गुणांच्या उपाधीमुळे आहे. हे खरे गुण नाही, गुण मायेमुळे आहेत आणि आत्मस्वरूपाला मोक्ष नाही आणि बंधन सुद्धा नाही. तो तू म्हणतोय खरं उद्धवा, पण त्याला मोक्षही नाही आहे आणि तो बंधनात सुद्धा नाही. शोकमोहौ सुखं दुःखं देहापश्चिश्च मायया स्वप्नो यथात्मनः ख्याती संसृतिर्न तु वास्तवी. शोक, मोह, सुख, दुःख आणि देहाची प्राप्ती या सर्वांना मायाच कारणीभूत आहे. स्वप्न हा जसा बुद्धीचा भास आहे तसा आत्म्यासाठी संसार हा भास आहे, खरा नाही. हे उद्धवा, विद्या आणि अविद्या या दोन्ही माझ्याच शक्ती आहेत. त्या मनुष्यांना अनुक्रमे मोक्ष आणि बंधन प्राप्त करून देणारे आहेत. या दोन्हीही अनादी असून माझ्या मायेने रचलेल्या आहेत. हे महाबुद्धिमान उद्धवा, माझाच अंश असलेल्या एकट्या जीवालाच अविद्येमुळे अनादी बंधन आहे आणि विद्येमुळे मोक्ष आहे. उद्धवा, अथ बद्धस्य मुक्तस्य वैलक्षण्यं वदामि ते विरुद्धधर्मिणोस्तात स्थितयोरेकधर्मिणी. उद्धवा, आता बद्ध आणि मुक्त या दोघांमध्ये जो भेद आहे तो तुला सांगतो. मुक्त ईश्वर आनंद स्वरूप असून नियंत आहे, तर बद्ध जीव शोकग्रस्त असून नियम्य आहे. असे हे दोघेही विरुद्ध धर्मांचे एकाच शरीरात राहतात. या शरीररूपी झाडावर घरटे बनवून अनिर्वचनीय मायेमुळे एकमेकांबरोबर राहणारे हे दोन पक्षी आहेत. दोघे एकमेकांचे मित्र असून समान धर्मी आहेत. या दोघांपैकी एक जीव हा या शरीरद्वारे केल्या जाणाऱ्या कर्मांच्या फळांचा उपभोग घेतो, पण दुसरा पक्षी जो परमात्मा त्यांचा उपभोग घेत नसून सुद्धा ज्ञानादी शक्तींनी अधिक शक्तिशाली आहे. जो फळाचा उपभोग घेत नाही तो स्वतःला आणि दुसऱ्या जीवालाही जाणतो, पण जो भोग भोगतो तो स्वतःलाही जाणत नाही आणि दुसऱ्यालाही जाणत नाही. अशा प्रकारे जो अविद्येने युक्त आहे तो नेहमीच बद्ध आहे आणि जो विद्येने युक्त आहे तो नित्यमुक्त आहे.
स्वप्नातून जागा झालेला स्वप्नातील घटनांशी संबंध जसा ठेवत नाही ना, त्याप्रमाणे आत्मज्ञानी देहात राहून सुद्धा देहाच्या गुणधर्मांशी संबंध ठेवत नाही, तो मुक्त. राजा, भगवंत सांगतायत, अज्ञानी मनुष्याला आपला म्हणजेच आत्म्याचा शरीराशी काही संबंध नाही हे जाणकारांकडून कळतं, तरीसुद्धा तो स्वप्नातील जग खोटं आहे हे कळल्यानंतरही त्यातील घटनांशी जसा सुखी दुःखी होतो तसा देह म्हणजे आपण असे मानून सुखी दुःखी होत असतो. त्याचं कारण काय असेल तर तो याच्याशी आपला संबंध नाही तरी प्रस्थापित संबंध करतो, आणि जे आपलं नाही तरीसुद्धा आपलं मांडलं तर दुःख होणारच आहे. इंद्रिय हे तिन्ही गुणांचे विकार आहेत आणि विषयसुद्धा तिन्ही गुणांचेच विकार आहेत. अर्थात इंद्रियांनी विषय घेणं हा गुणांचा आपापसातील व्यवहार चालू आहे हे जाणून आत्मज्ञानी माणसाने निर्विकारी राहून आपण काहीच करत नाही असं समजलं पाहिजे. राजा, भगवान सांगतायत, दैवाधीने शरीरेस्मिन गुणभावेन कर्मणा वर्तमानो बुधस्तत्र कर्तास्मिती निबध्यते. प्रारब्धाच्या अधीन असणाऱ्या शरीरात इंद्रियांकडून घडणारी कर्म मी करतो असं समजणारा अज्ञानी माणूस संसार बंधनात अडकतो. पण जो ज्ञानी विरक्त असतो तो झोपणं, बसणं, हिंडणं, फिरणं, स्नान करणं, पाहणं, स्पर्श करणं, वास घेणं, खाणं, पिणं, ऐकणं आदी सर्व क्रिया इंद्रिय परस्पर करीत आहे असं समजून प्रकृतीत राहून सुद्धा तिच्यापासून एकदम अलिप्त राहतो. त्यामुळे त्या कर्मांनी बद्ध होत नाही. जसं आकाश, सूर्य आणि वायू कोणाचेही गुणदोष ग्रहण करत नाहीत की कोठी लिप्तही होत नाही, अशा प्रकारे वैराग्यरूपी तेजाने तीक्ष्ण झालेल्या दृष्टीने ज्यांचे सगळे संशय नाहीसे होतात ते ज्ञानी मनुष्य स्वप्नातून जागा झालेल्या माणसाप्रमाणे अनेकत्वाच्या भ्रमातून दूर होतात. त्याप्रमाणे सर्वत्र एक ब्रह्म असा विचार ते करतात. राजा, ज्याचे प्राण, इंद्रिय, मन आणि बुद्धी यांच्या वृत्तींचे संकल्प पूर्णपणे नाहीसे झालेत तो देहामध्ये राहत असून सुद्धा त्याच्या गुणांपासून पूर्णपणे मुक्त असतो. अशा मुक्त पुरुषाच्या शरीराला कोणी हिंसकांनी पीडा दिली किंवा दैवयोगाने त्याची कोणी पूजा केली तरी त्याच्या मनात कोणताही बदल होत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
कशातही गुणदोष न पाहणाऱ्या समदर्शी मुनीने बरे किंवा वाईट करणाऱ्या वा बोलणाऱ्या माणसाची स्तुती किंवा निंदा करू नये, हा सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे. मुनीने आत्मचिंतनात मग्न असावं. त्यांनी कोणाचेही बरे वाईट करू नये, चिंतू नये, कोणाबद्दलही चांगले किंवा वाईट बोलू नये. अशा रीतीने अगदी वेड्यासारखं म्हणलं तरी चालेल, अगदी तसं राहावं. मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं आहे, आपण मुनी नाही आहे, पण मुनी अवस्था प्राप्त झाल्याशिवाय मुक्तही होणार नाही आहे. त्यामुळे भगवंताला अपेक्षित जे काही शक्य होईल ते गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न करू. आणखीन भगवान काय म्हणतायत उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.